नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण सगळेजण प्रतीक्षा करत होते तर ते जे एक परिपत्रक व्हायरल होत आहे तर त्याच्या अनुषंगाने आपण आता पुढच्या काही गोष्टी या पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेऊया. तेच म्हणजे दुसरं तिसरं काही नसून जिल्हा व सत्र न्यायालय जे आहे छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबाद असं म्हणूया, तर त्याचं एक परिपत्रक आता व्हायरल होत आहे. आणि त्या हिशोबाने जर आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर आता अपडेट लक्षात घेतली तर यानुसार जर आपण गेलो तर सगळ्यात पहिल्यांदा लिपिक असेल, त्याच्यानंतर वाहन चालक आहे, त्याच्यानंतर शिपाई असेल, हमाल असेल किंवा फराश असेल, या सर्व ज्या कंबाईन परीक्षा या ठिकाणी होणार होत्या या प्रक्रियेच्या उच्च न्यायालयाच्या, तर त्याची एक तारीख ही परीक्षेची तारीख आता डिक्लेअर झाली आहे. आणि त्या बेसिसवरती विद्यार्थी मित्रांनी जर आपण समजून घेतलं तर रविवार दिनांक सव्वीस एप्रिल ही तारीख यासाठी फायनल करण्यात आली आहे असं तरी हे परिपत्रक आपल्याला या ठिकाणी सांगतं. म्हणजे विद्यार्थी मित्रांनी जी डेडलाईन आहे त्यांच्या अभ्यासाची ही या ठिकाणी निश्चित झाली आहे आणि जी परीक्षा अपेक्षित आहे त्याचं सुद्धा आता आपण जे म्हणूया त्याचा एक जजमेंट डे हा फायनल झाला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता कोणत्याही परिस्थितीत या परीक्षेच्या तारखेपूर्वी तुम्हाला तयार राहणं गरजेचं आहे. मग याच संदर्भात जर आपण अजून थोडंसं लक्षात घेतलं तर खाली आलो तर त्या अनुषंगाने आपल्या भागातील शाळा असेल किंवा महाविद्यालय असेल याच्याशी पत्रव्यवहार करून संबंधित परीक्षा केंद्र उपलब्धतेबाबत खालील प्रमाणे माहिती ही कार्यालयात सादर करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि त्या अनुषंगाने मग इथे जर आपण अजून बघितलं तर कशा कोणत्या कोणत्या गोष्टींची खबरदारी ही त्या परीक्षा केंद्रांनी घेतली पाहिजे त्याच्या संदर्भात जे परिपत्रक असेल किंवा पत्रव्यवहार असेल त्या कार्यालयास अठरा दोन अठरा दोन दोन हजार सव्वीस पर्यंत हे त्या ठिकाणी पाठवण्यासाठी त्यांना सांगण्यात आलंय. त्याच्यामुळे ही माहिती अत्यंत महत्त्वाची असून हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्यांनी कोणी फॉर्म भरला असेल अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा जास्तीत जास्त हा याला पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.